आज कॉलेजवरून घरी येताच सोलापूर येथील लोकव्याख्यानासाठी निघालो. जाता जाता मावस बंधू सुधीर पाटील आणि पिंटू पाटलांची सदिच्छा भेट घेऊन तिथून मग कार्यक्रमस्थळी रवाना झालो. नेताजी सुभाषचंद्र बोस प्रशालेच्या प्रांगणात गाडी पार्क करून माझ्या टीमसोबत ऑफिसकडे गेलो. तिथे कुंभार सरांसोबत काही वेळ चर्चा करून त्यानंतर मान्यवरांसह आम्ही स्टेजवर आलो. श्रोत्यांसमोर नतमस्तक होऊन प्रारंभीला दीप प्रज्वलन केले व तपोरत्न योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजींना आदरांजली अर्पण केली. रुबाबदार फेटा डोक्यावर चढवला आणि आयोजकांचा सत्कार स्वीकारून मी बोलण्यास उभा ठाकलो. नाते, संस्कार आणि समाजाचे हा विषय मांडत असताना आयुष्यातील संस्काराचे महत्त्व अनेक दृष्टांत देऊन विशद केले. तसेच समाजाच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्यही सांगितली. श्रोत्यांनी हाऊसफुल भरलेल्या मैदानातील टाळ्यांच्या कडकडाटांनी माझ्या वक्तृत्वावर आणि विचारांवर कौतुकांची मोहर उमटवली. लोकव्याख्यान संपवून स्टेजखाली उतरताच श्रोत्यांनी फोटोंसाठी झुंबड केली. त्यातील अनेक जण फॉलोअर्स असल्याने आज मला प्रत्यक्ष भेटून त्यांना खूप आनंद झाला. त्यांच्या हृदयस्पर्शी प्रतिक्रियांनी समृद्ध होऊन रात्री उशिरा मी आयोजकांचा निरोप घेऊन हनुमंतासोबत पांगरीकडे प्रयाण केले.